तो येत नाही. पोरं पण असंच दांडे मारायला लागले.
प्रॉन्स हे कसे आहेत काका कोळंबी?
पाचशे रुपये किलो.
पाचशे रुपये किलो.
हा.
हा अख्खे ठेवा, फ्राय करायच्यात.
ताई, हे घ्या.
पिल्ल्याला म्हणजे भावाच्या पोराला नाही का मासे खायचे होते आज, पण त्या दिवशी नेले तर त्याला आवडले जरा फ्राय केलेले. तर मी माशासाठी ना आज हडपसर मंडईला आले शेवटी, कारण तिकडं नाही का अं, हा मासा नव्हता, बोंबील बोंबील फ्राय करायचा आज, त्याच्यामुळे इकडे आले मी मंडईला खास. चालले आता घेऊन. धन्यवाद काका. थांबा थांबा.
हे तुला धर, हे तुला धर.
मला
किती दिलंय उद्या आता तुला तरी घे, पडतील पैसे.
काका काय कुठे गेले पैसे? हे घ्या काका. Thank you. चांगला आशीर्वाद द्या काका.
चांगला आशीर्वाद आहे मला.
जय मल्हार, जय मल्हार. काका अचानक भेटलेत मला, पण पण चांगला आशीर्वाद द्या जरा. येऊ का? हा हा काका दिसले का?
थांब, दिसू तर ते मी आता आशीर्वाद.
हा, जय मल्हार. येऊ का? अचानक दिसले, समोर आले, म्हणले थांब थांब थांब, म्हणलं जाऊ द्या, वाटत आपल्याला स्वतः थांबवलं तर आपण एवढं काय करायचं म्हणलं. तर थोडं दक्षिणा दिलं त्यांना आणि निघाले. आता काय आशीर्वाद घेतला त्यांचा. कामावरनं जॉबवरनं सुटले, हॉस्पिटलवरनं डायरेक्ट इकडे आले रिक्षाने. चालले आता घरी, बनवायचं आता मस्त मासे. रिक्षा बघते आता काय दिसले बघा रस्त्यात. हा हे बघा, <laughs> पावसाळ्यात ही बघायला भेटते तुझा. <laughs> चालले घरी. हाय गाईस, मी पोहोचले मगाशी फायनली घरी. साडेसहाला मी घरी पोहोचले, साडेसहा पावणे सातला. बोल
हाय गाईस.
नीट बोलायचं तर. हाय गाईज,
तर हाय गाईस, नाही मम्मी म्हणली.
काय?
मम्मी म्हटली त्यातलं नाही करायचं.
काय म्हणत आहे?
आमच्या घरी येत जाऊ नको. तर नाही का मी आले साडेसहा पावणे सातला घरी पोहोचले, तोंडात पाय धुतलं, कपडे चेंज केले आणि आता मम्मीचा पण मम्मीचा पण स्वयंपाक चालू आहे.
काय म्हणले मम्मी? घरीच या जाऊ नको आमच्या.
मम्मी भाकरी करायला लागली आणि माझ्या दहा साडे ड्युटी होती, तर मी लवकर सुटले. जरा हडपसर भाजी मंडईला गेले, तिथनं मासे घेतले, मग इकडं आले. तर मी घेतलेत मासे कोणते माहिती का? हे घेतलेत काय हम्म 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 तर बोंबील मासा घेतलाय मी, अर्धा किलो आहे बघा, बोंबील मासा घेतलाय. ह्याला नाही का आता ह्याच्यात टाकते. अयो मम्मी पडते खाली, काय खरं नाही. मी बोंबील मासा घेतलाय गाईज, अर्धा किलो आमच्या पिल्याला.
गेल्या. हा, काय
तर खास अर्धा किलो नाही का बोंबील मासा घेतलाय, कारण आमच्या पिल्याला खायचा होता, त्याला लय मासा आवडला त्या दिवशी केलेला, गेल्या ब्लॉग मध्ये दाखवलाय मी तो. तर हा आणि आता हा मी बनवणार आहे, त्याच्यासाठी एक एक दोन सप्पक बनवणार आहे.
मला दाखव.
गपणार आहे बाबा, जरा दमणार आहे, थांब
मला दाखव माझा.
ठेवू दे ना तिकडं. मग मी कर यार पटकन. तर मी ह्याचा आता मसाला बनवते. मसाला म्हणजे काय, आलं लसूण पेस्ट, हळद, मीठ, मिरची मसाला आणि आपला घरचा मसाला थोडा टाकायचा आणि सगळं मिक्स करून लावून फ्राय करायचा. आणि ह्याला फक्त काय मीठ, हळद, मीठ आणि रवा लावायचा थोडा बारीक.
बघ, मी हात काय लागलं ह्याच्यात दाखव.
हा दाखवा, ही दाखव म्हणते आहे का?
मलेरिया आहे का?
हा काय काय नाही करत, अशी धरायची असती बाबा.
मलेरिया आहे? मलेरिया.
घाबरत तर किती धर, मासा आहे,
काय ती? कशाची?
मासा कशाच असतंय रे? बघा गाईज कसं करतोय हा, बघा हाय का किती घाबरतोय बघा गाईज.
अरे, हे करायला घाबरतो.
शेपटी आहे ती, शेपटी अशी पकडायला पागल. हम्म तशी पकडायची असती. तर अयो पकडला बाबू, आ लय डेंजर बाबू, पकडला मासा फायनली हातात. बघा हाय का इकडे बघा गाईज, हाय का गाईज?
आपल्याला दाखवून
ए नको, ठेव ठेव, पडते खाली, ठेव बाबा.
नाही पडत.
तर फ्राय करणार आहे मस्त बारीक रवा लावून आणि मीठ मिरची मसाला, आलं लसूण पेस्ट लावायची आणि करायचं. ह्याच्यावर ठेवून टाकते जरा वेळ. हा कसा धिंगाणा चालू आहे हे बघा, हे बघा
नकली माता त्याच्या खिंडीला काय काय नाही करत ती.
नाही नाही
त्याला आहे. अरे धर ना त्याला.
बघा का
अरे त्याला धर.
धरलं त्याला. आ?
धर त्याला, काय नाही करत.
नाही ना, भाकरी करू दे मग धरत्या.
मी नाही धरलं होतं आला.
होय ना, मला भ्या वाटतंय रे म्हणून धरले नाही.
हा,
अरे देवा,
धरायचं होतं तू.
धरायचं होतं का?
हम्म.
मग माझ्या भाकरी उद्या धरत्या लगेच.
मला धरायचं आहे.
हा, तुला बी धरते आणि त्या माशाला बी धरते.
आहे का गाईज? आजीला म्हणते धर, ते काय नाही करत, घाबरायचं नसतं. पण बघा आता काय बोलावं याला.
मला भीती वाटते रे गोल्या, एवढा.
काय नाही करत का?
मासा मासा काय नाही करत का?
हा.
धरायचं असतं त्याला. तू काय सांगितलं दीदी आत्याला?
मटण.
मासा आण, मोठा मासा, मोठा मासा आणायला सांगितलं दीदी आत्याला त्यांनी बरं का.
मोठं.
त्याच्यासाठी खास आणला दीदी आत्यानी मासा, आहे का नाही? तर मी मस्त मासे धुवून घेतलेले आहेत आणि आता बनवायची तयारी करायची आहे. झालं सगळं व्यवस्थित आता. आणि ही मम्मी, मम्मीचं पण काहीतरी मध्ये स्वयंपाक चालू होता, कारण मम्मी अगोदर भाकरी बनवत होती. ताट घेतला आता मी आणि ह्याच्यात रवा, रवा काढते आणि म्हणजे नाही का बारीक रवा आहे मी आणून ठेवला, कारण मासाला लागतोच, तर बारीक रवा घेतला. आणि ही आलं लसूण पेस्ट. तर मम्मीचं पण इकडं काहीतरी चालू आहे, गॅसवर डाळ टाकली होती मम्मीनं अशी मधी मधी, म्हणून मी इकडे तिकडे इकडे तिकडे बघायला लागले. आणि काही हळद आणि मीठ आधी पिल्यासाठी नाही का ब सपक मासा हळद मीठ आणि रवा ह्याच्यामध्ये फ्राय करते, त्याच्यामुळं आधी हळद आणि मीठ दोन दोन तीन माशांना लावून घेते आणि त्याच्यासाठी आधी फ्राय करते. मग नंतर आम्हाला तिखट मासा म्हणून त्याच्यासाठी दोन तीन पटकन लावून घेतलं. आणि ह्याच्यात आता रव्याला रवा लावते, हळद मीठ आणि रवा लावून फ्राय करते मस्त असं सगळ्यालाच लावून घेते. नंतर बाकीचा मसाला टाकले, हळद मीठ आणि हे आलं लसूण पेस्ट लावून घेते सगळ्या माशांना पहिले. आणि मग सप्पक दोन तीन मासे खाप नाही का हे करून घेते, फ्राय करून घेते आणि मग बाकीचे हे करते, बाकीच्या ह्यांना मसाला ॲड करते नंतर वरतून. आता घेतला हा मसाला, तिखट मसाला काढून ठेवला बाजूला. आणि ही घरकुल मसाला आणि फिश फ्राय मसाला पण घेतला थोडा. सगळी तयारी केली. इथं तवा ठेवते आता, हा लय जड तवा आहे, हाच ठेवते, जरा मोठा आहे ना मग त्यामुळं मासे फ्राय करायला चांगला आहे हा, म्हणून हा घेतलाय. थोडं तांदळाचं पीठ ॲड केलं त्याच्यामध्ये आणि मिक्स करून त्याच्यातच हे केलं, वेगळं वेगळं सेपरेट नाही घेतलं मी, त्याच्यातच रव्यामध्ये हे केलं. आणि हे मासे काढण्यासाठी नाही का एक ताट वेगळं घेतलं. तवा आता गरम झालं तर तेल टाकून जरा तेल पण गरम होऊ देते आणि मग ते मासे दोन तीन हे एका ह्याच्यात रवा हे आणि एका ह्याच्यात मासे ज्यांना मसाला लावून ठेवलाय, दोन तीन खाप आधी हेच करते. काय बिना म्हणजे बिना तिखट पाहिजे ना त्या पिल्ल्याला, तो खात नाही तिखट, तर दोन तीन खाप त्याच्यासाठी सप्पक फ्राय करते आणि मग हा मसाला आणि बाकीचा मसाला ॲड करते त्याच्यात. जास्त काय नाही टाकत मी माशांमध्ये, कारण आपल्याला नाही येते झंके पंके करायला काहीतरी. तव्यात तेल आता कढायला ठेवलं आहे आणि हे मासे त्याच्यासाठी सप्पक मासे आणि बाकीचे इकडं.
त्याला तळते आणि मग बाकीचा मसाला ॲड करते. काय नाही, फक्त आलं लसूण पेस्ट, हळद, मीठ, मिरची मसाला आणि रवा आणि फ्राय करायचे डायरेक्ट मासे. असे पण छान होतात, भारी झाले कारण मासे. घरकुल मसाला टाकते आणि मग हा फिश फ्राय मसाला त्याचं झालं, त्याच्यात तव्यात टाकलं दोन तीन खाप आणि ह्याच्यात बाकीच्या ह्याच्यामध्ये मसाला ॲड करते सगळं. आता हे घरचा मसाला आहे तो पण ॲड करते. जरा तिखट झाले पाहिजे, छान लागतात कारण मासे तिखट कुरकुरीत असे. आणि टाकून आता त्याचं फ्राय केलं की मग हे झाले त्याचे मासे आता फ्राय करून. आता हे तिखट मासे आमच्या सगळ्यांचे हे फ्राय करते पटापट, एकदम झटपट झटपट. मम्मीचं तोवर मध्ये मध्ये काय काम चालू आहे स्वयंपाकाचं ती पण आहे. घरी सगळेच होते, म्हणजे पिलू होता तो बहिणीसोबत खेळत बसला होता आणि माझं इकडं काम चालू होतं. मग ही पटापट पटापट असं मसाला लावून लगेचच फ्राय करा. एकदा तवा गरम झाला, तेल गरम झाला की पटापट मासे फ्राय करून होतात. घरात कसं टी व्हीचा वगैरे आवाज होता, ते बहीण आणि भाचा मस मस्ती करत होते, त्यामुळे मी हा व्हॉइस ओव्हर
फायनली माझे ना मासे फ्राय करून झालेले आहेत. तर पिल्यापुरते दोन तीन मा मासे मी नाही का, हा
आणि मी काय हॉटेलवाला, मी त्या काकीला ना जेवायला देणार आहे.
हा <laughs> त्यांना हॉटेलवाला झालाय, आजीला मासा दे म्हणतो, मी हॉटेलवाला आहे म्हण. काय बोलू दम ना, हा देते एक मिनिट. तर हे बघा, हे सगळे मासे मी फ्राय केलेले आहेत. तर हा ना बोंबील मासा आहे, तर असा फ्राय केलाय मी.
ओ, काय पाहिजे तुम्हाला?
हा. मासा द्या.
मग ओ, द्या ना माझा.
तर मस्त फ्राय केलेले आहेत.
ओ, माझं द्या.
ओ थांब ना, मला एक घास खाऊ तर दे, मला खाऊ दे नाही तो. टेस्ट करते जरा. हम्म लय भारी.
द्या ना.
धर रे. धर. एक नंबर मासा झालेला,
द्या.
लय भारी. सिंपलच पद्धतीने बनवलं, तुम्ही तर बघितलाच असेल. आता मस्त फ्राय केलेत. आज काय पसारा पण जास्त नाही काढला मी. हे बघा, हा फक्त तवा आता गॅस बंद केला, मम्मी डाळीला फोडणी देणार आहे. एवढंच काय आहे ते काढलं आणि ठेवून टाकलं. ब्लॉग कसा होता कमेंट करायला विसरू नका. तुम्हाला तर माहिती आहे मी सगळ्यांच्या कमेंटला रिप्लाय देते. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तुम्हाला माहिती आहे माधुरी गायकवाड अठरा सत्तावन्न, जसं की इंस्टाग्राम आणि यूट्यूब दोन्हीला माझी I D सेमच आहे, त्यामुळे फॉलो करा, सबस्क्राईब करा. Thank you so much.
थांब थांब थांब, तिचं बंद करू दे, थांब.
Vlog कसा होता कमेंट करा. Bye bye.